माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचं येणाऱ्या 5 तारखेला भव्य नागरी सत्कार सोहळा बीडमध्ये आयोजित केलेला आहे आणि याची तयारी जय्यत अशी तयारी सुरू आहे. अनेक कार्यकर्ते, अनेक समाज बांधव ह्या कार्यक्रमासाठी झटत आहेत. भव्य असा नागरी सत्कार सोहळा. पाहू शकताय, अनेक बॅनर लावलेले आहेत. बॅनरमय करून टाकलेला आहे. संभाजी क्रीडांगण, छत्रपती संभाजी क्रीडांगण या ठिकाणी हा समारंभ होणार आहे. या समारंभासाठी जय्यत अशी तयारी सुरू आहे. पूर्ण एरिया भगवामय करून टाकलेला आहे. जिल्हा परिषद साईडचा बॅनरच बॅनर लावण्यात आलेले आहे. तरी 5 तारखेला हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात किसन सुबच्चू किसन तागडे साहेब, जिल्हाध्यक्ष RPO. पाहू शकताय तुम्ही, भव्य असा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 5 तारखेला हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. Republican party of Ramdasji Athawale साहेब राज्यमंत्री, भव्य बॅनर लावून भव्य आणि दिव्य असा सत्कार सोहळा बीडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. अनेक कार्यकर्ते आणि ती काही तयारी व्हायची राहिलेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचं नागरी सत्कार सोहळा येणाऱ्या 5 तारखेला आयोजित केलेला आहे. बाई, चावाळान बिचारा. हा. रामदासजी आठवले साहेब यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा बीडमध्ये आयोजित केलेला आहे येणाऱ्या 5 तारखेला. तरी.